नमस्कार, lokmat भक्तीच्या शंका समाधान या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आज आपण music हिलिंग या विषयावर चर्चा करत आहोत. music हिलिंग किंवा music therapy म्हणजे काय ह्याचा पहिला भाग आम्ही प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेली आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. या आजच्या भागामध्ये आपण music हिलिंग ह्यामार्फत ह्या पद्धतीने आपण आपले शारीरिक व मानसिक स्वास्थ्य कसे सुधारू शकतो हे समजून घेणार आहोत. आपल्याला या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत धनश्री कुलकर्णी मॅम. धनश्री मॅम, तुमचे lokmat भक्तीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
music therapy आपल्याला मानसिक आणि शारीरिक आजारांवरही मदत करते का?
नक्कीच करते.
अच्छा.
आता यामध्ये आपण काय सकाळी चालायला जातो. मग त्यावेळेला पण आपण चालायला जाताना हेडफोन घालतो आणि त्या रिदमवर चालत असतो किंवा तो एक रिदम आपल्याला मदत करतो चालण्यासाठी, प्रोत्साहित पण करतो की मी एवढंच ठरवलं होतं, अरे पण मला गाणं ऐकता ऐकता काही जे काही music लावलं असेल ते ऐकता ऐकता मी खूप छान चाललो. आणि ते आपण का करतो, तर दिवसभर मला फिट राहायचं आहे किंवा डॉक्टर्स पण चालण्याचा व्यायाम देतात. तर चालण्यामुळे जसं तुमचं शरीर तुम्हाला परफेक्ट साथ देतं असं म्हणतात, तसं संगीतामुळे मनाला उभारी मिळते. म्हणजे काय, तर तुम्हाला जसं चालण्याचा व्यायामाने शरीर फिट राहतं असं आपण म्हणतोय, तसं संगीतामुळे मन फिट राहतं. म्हणजे काय, तर याच्यामुळे तुम्हाला मानसिकमुळेच म्हणजे मनाला त्रास झाला की तो शरीरावर परिणाम होतो. म्हणजे मानसिक तुमची आंदोलनं इनबॅलन्स जेव्हा असतील त्यावेळेला मग ते डायबेटीस किंवा ब्लड प्रेशर अशा वेगवेगळ्या आजारांमध्ये त्याचं रूपांतर होतं. पण ऑलरेडी हे बाहेरून आलेले आजार नाही आहेत, तर हे मानसिकच गोष्टींच्या आंदोलनांमुळे झालेले शरीरावर झालेले परिणाम आहेत. मग तसं तुमचं मन हे जेव्हा सूर, ताल, लय, म्हणजे जशी तुम्ही फिट राहण्यासाठी चालण्याची लय बघताय, तशी तुम्ही जर मनासाठी ही सुरातली लय आणि ताल बघितले तर तुम्हाला जास्ती परिणाम म्हणजे शारीरिक सगळ्याच गोष्टींवर त्याला बॅलन्स करायला मदत होते. जसं तुम्ही डायबिटीससाठी औषधोपचार किंवा खाण्याचे काही पथ्यपाणी, तसं तुमचं ब्लड प्रेशरसाठी काही पथ्यपाणी आणि मग रेग्युलर चेकअप. तर जेव्हा तुम्ही मानसिकरित्या आधी सजगतेने बघाल, म्हणजे आपण म्हणतोय अवेअरनेसनी बघाल, म्हणजे काय, जिथे तुमची मनाची आंदोलनं स्थिर होतील तेव्हा तुमचे हे शारीरिक रोग उत्पन्नच होण्या, म्हणजे हे प्रिव्हेंटिव्ह आहे ॲक्च्युली. आपण काहीतरी झाल्यानंतर वळतो की आता ठीक आहे, या औषधांचं प्रमाणे मग मी आता थोडं हे पण करून बघते.
तर इथे उलट खात्री आहे तुम्हाला, कारण मी करते हे आतमध्ये माझी स्पंदनं त्याची निर्माण होत आहेत किंवा आतमध्ये माझ्यामध्ये या या गोष्टींवर मी उपचार स्वतःच करते, म्हणजे मी सेल्फ हिलिंग म्हणलं तसं. त्यामुळे इथे आपल्याला शंका राहत नाही, कारण त्या आत्मविश्वासाने आपण त्या त्या गोष्टी करतो. म्हणून तुम्हाला डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर या आजारांवर music therapy, कुठल्याही आजारांवर, बाहेरून येणारे आजार हे खूप कमीच आहेत, आतून बाहेर आलेलेच आजार जास्ती आहेत. म्हणजे आत्ता आपण डायबिटीज, ब्लड प्रेशर म्हणलं तसं, की एखाद्या गोष्टीने आपण सतत इनबॅलन्स राहिलो तर रोग हे येतच राहतात, म्हणजे रोग निर्माण होतच राहतात, कारण मनानेच मुळात तुम्ही स्थिर नसता. म्हणजे मन आपल्या, आपण कसं अवयव म्हणतो की हे माझे हात आहेत, हे पाय आहेत, हे डोळे आहेत, हे नाक आहेत, तसं मन कुठे आहे? मन असं आपल्याला दाखवता नाही येत की हे मन आहे, तर ते सैरभैर आहे. त्याच्यावर जेव्हा तुम्ही बॅलन्स, ते मनालाच तुम्ही काबू कराल, तर आत्ता आपल्याकडे कसं होतं की एवढ्या सगळ्या दिवसभरातल्या सगळ्याच चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टींमुळे सतत मनच इनबॅलन्स राहतं. मग ते मनच तुम्ही स्थिर ठेवलं तर तुम्हाला या शारीरिक व्याधींपर्यंत पोचणं हे खूप कमी प्रमाण त्याचं होत राहील. तुम्ही सतर्कतेने त्याच्याकडे बघाल की नाही, मला आत्ता किती राग आला असला तरी मी बॅलन्स राहायला पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेलं स्वर, आवश्यक असलेलं बीजमंत्र, तुमच्याच मध्ये असलेली चक्रा याला, आणि आपण परत देवासमोर उभं राहून प्रार्थना करतो, तर या सगळ्या गोष्टी त्या सेकंदाला तुम्ही मनाला पटकन या सगळ्या गोष्टींनी स्थिर करू शकता आणि मग त्या व्याधींपर्यंत आपण पोचणार नाही.
काही व्यक्तींचा स्वभाव दोष असतो, असं तो प्रत्येकामध्ये थोडा काही दोष असतोच, पण जो स्वभावातला दोष आहे, काही व्यक्ती तापट असतात, शॉर्ट टेम्पर्ड आपण त्यांना सोप्या भाषेत बोलतो, तर music therapy आपल्याला त्या अशा व्यक्तींवरही मदत करू शकते का?
हो, नक्कीच. म्हणजे आधी स्वभाव, म्हणजे आपण काय म्हणतो, हिचा स्वभाव, तिचा स्वभाव, किंवा त्याच्यामधनं मग भाव, म्हणजे आधी स्व आणि भाव, म्हणजे आपल्या आधी स्वतःचा भाव जर आपल्याला ओळखता आला तर आपल्याकडे असलेल्या अभावांवर आपण विजय मिळवू शकतो. म्हणजे काय, तर आधी आपला स्वभाव आपल्याला माहीत, आपण त्या त्या प्रकारे किंवा त्या त्या होणाऱ्या घडणाऱ्या गोष्टींनुसार आपण त्या स्वभावामध्ये बदल करतो. म्हणजे आपण म्हणतो एखादी गोष्ट माझ्या या स्वभावाला धरून नाही आहे किंवा माझा स्वभाव शांतच आहे पण तिच्यामुळे मी असं केलं, म्हणजे आपण दोष हा समोरच्या व्यक्तीला देतो. ॲक्च्युली आपण त्याप्रमाणे रिॲक्ट होत असतो. म्हणजे आपला स्वभाव हा नक्की त्या त्या गोष्टींनुसार बदलला नाही गेला पाहिजे. माझा स्थिरच मी ठेवून त्या गोष्टींना त्या पद्धतीने मी रिॲक्ट झाली पाहिजे, होता आलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही एखादी व्यक्ती आत्ता जसं म्हणलात की तापट असेल तर त्याच्यावर आपल्याला याचा उपयोग होतो का, तर आधी तापट असणं म्हणजे काय, तर तिथे पोटाशी आपल्याला काय वाटतं की हा डोक्यानी, म्हणजे आत्ता जसं म्हणलात शॉर्ट टेम्पर्ड, म्हणजे इथे बॅलन्स काय आहे, आता आधी त्याचं पोट इनबॅलन्स आहे, म्हणजे not necessary की हेच कारण आहे, पण वन ऑफ the reason असं आहे की त्याचं पोट इनबॅलन्स आहे, तिथे इनबॅलन्स असल्यामुळे त्याची डायजेशन सिस्टीम इनबॅलन्स आहे आणि मग त्या गोष्टी नीट समजावून न घेता त्याचा राग निर्माण होतोय.
One of the reason.
शास्त्रीय संगीतातल्या रागाचा जर परिणाम करून घेतला तर तो राग नष्टच होईल. म्हणजे काय, तर इथे पुन्हा आपण त्याच गोष्टी की व्हायब्रेशन्स, म्हणजे जर का त्या रागाची स्पंदनं किंवा त्या रागातलं एखादं गाणं हे तुम्हाला बॅलन्स तिथे करू शकतं. म्हणजे आता राग आला की आपल्याला एखादी गोष्ट पटत नाही म्हणूनच राग येतो. मग माझा खरं तर रागीट स्वभाव नाही आहे, पण यामुळे मी चिडले, म्हणजे पुन्हा आपण समोरच्यालाच तिथे दोषी धरतोय. तर असं न होता तिथे आपणच जर बॅलन्स असू तर हा राग किंवा लोभ किंवा मत्सर आपल्यामध्ये खूप वेळा ती स्वार्थी आहे. आपण स्वतःच्या बाबत स्वार्थी म्हणत नाही. ॲक्च्युली स्वार्थी हा शब्द स्वतःचा अर्थ या अर्थी तो समजून घेतला पाहिजे. म्हणजे मी आधी काय करते, मी काय वागते, आपल्याशिवाय म्हणजे आपल्या स्वतःशिवाय आपण आपल्याला जास्ती कोणीच इतर आपल्याला ओळखू शकत नाही. आपल्याला नक्की माहिती असतं की आपण कसे आहोत, त्यामुळे आपल्याला ठरवायला लागतं, मग आपण दुसऱ्याला दोष नाही देणार. म्हणजे इथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की तुम्ही अगदी घरातल्याच रिलेशन, म्हणजे मुलगा आहे, सून आहे किंवा म्हणजे सासू सून किंवा मुलगा आई, म्हणजे कुठे ना कुठल्या तरी गोष्टींवरनं विसंवाद हा होत असतो. मग तो सुसंवाद राहण्यासाठी मग इथे या गोष्टी येऊ शकत नाहीत या नात्यांमध्ये विसंवाद. मतं पटणार नाहीत एकमेकांची कदाचित, पण ते समजून घेण्याची कपॅसिटी यामुळे नक्की येईल तुम्हाला म्युझिक थेरपीमुळे, की ओके मी बॅलन्स राहून आत्ता तिला काय आत्ता त्या वेळेला वाटत असेल हे समजून घेण्याची इथे तुम्हाला ते ते चक्र बॅलन्स असेल तर तुम्ही समजून घेऊ शकता, ओके असं घडलं असेल, म्हणजे त्या ठिकाणी आपण जाऊन हा विचार करू शकतो. पण मग हे आपल्याला नंतर सुचतं राग शांत झाल्यावर, की अरे मी त्यावेळेला खरं असं नको होतं तिला बोलायला. पण हे जर आपल्याला त्या क्षणी सुचलं तर ती सिच्युएशन आपण हँडल आपण स्वतः करू शकतो.
नक्कीच.
म्हणजे समोरच्या व्यक्तीला दोष देणारच नाही आपण तिथे, कारण मलाच आधी कळलंय की ती सिच्युएशन कशी हँडल करायची. प्रत्येक वेळेला समोरचा चूक कसा असेल, आपण आधी काहीतरी म्हणजे टाळी एका हाताने वाजत नाही असं आपण म्हणतो, की तिथे आधी आपण काहीतरी बोलल्यानंतर समोरनं अशी रिॲक्शन येते. तर ती रिॲक्शन आपल्याला पाहिजे तशीच येण्यासाठी आधी आपल्याकडनं पण तशा गोष्टी व्हायला पाहिजेत. मग हे कुठे तर पुन्हा आपल्यामधल्या त्या त्या पॉईंटला म्हणजे मला काय बॅलन्स करायचं आहे, कारण त्या त्या चक्राची वैशिष्ट्ये आहेत, ती ते ते चक्र ती ती मनस्थिती तुमची बॅलन्स करेल. त्यामुळे तुम्हाला चक्रा म्युझिक थेरपीचे खूप फायदे होऊ शकतात.
मानसिक पातळीवरती आपल्याला music therapy कशी मदत करते?
आता आपण ही मनाची आंदोलनं याच्यावरच बोलतो आहोत. तर ही मानसिक पातळी आपणच ठरवायची असते. जसं मी म्हणलं की त्या त्या ठिकाणी आपल्याला बॅलन्स होणं शिकता आलं पाहिजे. तर मी प्रत्येकाला आत्ता जे सेशन्स घेत असते त्यावेळेला प्रत्येकाला सांगते तो अनुभव आणि याचं असलेलं शास्त्र आणि मी घेतलेला स्वतःचा अनुभव. तर यामध्ये तुम्ही स्पेसिफिक असा राग सकाळी लावायचा आहे, मग त्याची जी व्हायब्रेशन्स आहेत घरामध्ये आपली पसरतात. म्हणजे मी याला उदाहरण देते की चारुकेशी राग आहे, तर चारुकेशी रागाने तुमच्या घरातलं वातावरण जे बदलतं, म्हणजे याचा अनुभव घ्यावा प्रत्येकाने. बदलतं म्हणजे काय होतं याचाच अनुभव घ्यावा, कारण ही एक अनुभूती आहे. म्हणजे इथे तुम्ही जर विश्वास ठेवून, जसं आपण मी म्हणलं तसं डॉक्टरांनी दिलेल्या या गोळ्या घ्या आणि बघा काय मग बरं वाटेल, तसं या प्रत्येक आणि त्या रागातली गाणी पण असतात. पण याच्यामध्ये म्युझिक थेरपीमध्ये वाद्यसंगीत हे जास्ती परिणाम करतं. म्हणजे तुम्ही जेवढं इन्स्ट्रुमेंटल music ऐकाल, आणि ते बहुतांश लोकांना आवडत असतंच इन्स्ट्रुमेंटल music. आपण इवन अगदी मॉलमध्ये गेलो तरी एक music वाजत असतं, आपण डेंटिस्टकडे गेलो तरी ते music वाजत असतं. का तर तिथे आपल्याला जे दुखणं खुपणं आहे तर आपलं लक्ष त्या म्युझिककडे आपल्या अनावधानाने, म्हणजे आपलं लक्ष ते ऐकण्यातच जातं आणि मग ते दुखणं आपण विसरतो. तसं मॉलमध्ये गेल्यावर एक सुदिंग music चालू असतं की ज्या मूड चांगला राहावा, आणि त्या मूडमध्ये आपण जास्ती खरेदी करतो, जास्ती शॉपिंग करतो.
मूड चांगला राहावा. हो, करेक्ट.
म्हणजे ते पण त्यामध्ये आता अवेअर आहेत की काय लावल्याने किंवा कुठलं असं music लावल्याने लोक इथे जास्ती वेळ थांबणार आहेत आणि शॉपिंग करणार आहेत, कारण त्यांचा मूड तसा क्रिएट केला जातो. इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवर माणसाच्या मानसिक पातळीवर आता बाहेरसुद्धा परिणाम करण्यासाठी ते वापरलं जातं. मग याच्यामध्ये रोजच्या म्हणजे आम्ही म्हणतो तसं राग दुर्गा, त्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल हा ऐकल्याने. तर राग दुर्गा या दुर्गा नावातच असं आहे की तुम्हाला अरे राग दुर्गा ऐकते मी, म्हणजे तो आत्मविश्वास आधी तिथेच वाढेल तुमचा. किंवा जय जयवंती राग किंवा केदार राग, तर या रागांमुळेच. आणि आता शास्त्रीय संगीताकडे वळणारी लोकं खूप आहेत, कारण होणारे इव्हेंट्स पण असे असतात आणि त्याला खूप जास्ती लोकं गर्दी करतात. तर ते कळतं म्हणून नसते गर्दी खूप अंशी, कारण त्याच्यामध्ये छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. हे जे होतं, इवन स्पा सेंटर्समधनं सुद्धा music लावलं जातं, कारण रिलॅक्सेशनसाठीचे music जे लावलं जातं, म्हणजे या सगळीकडे पुन्हा आपण कुठे पोचतोय तर music च आहे. म्हणजे मानसिक पातळीवर तुमच्या मनालाच आधी कॅच केलं जातं, तर बाकी सगळ्या गोष्टी त्याप्रमाणे घडवून घेतल्या जातात. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या ठिकाणी music चा वापर करून माणसाला त्याच्यामध्ये ओढलं जातं किंवा तो सहज माणूसच ओढला जातोय त्याच्याकडे. म्हणजे आपण ट्रेंडच म्हणू हा आला आहे, कारण करोनानंतर तर असं झालंय की आता नक्की कुठल्या पॅथीकडे मी वळू, म्हणजे मी ॲलोपॅथी, आता एवढा करोनासारखा आजार होता की जो महाभयंकर जीव घेणा, पण तरी हॉस्पिटल्समध्ये जाऊन सलाईन लावायचे, पण द्यायचे पॅरासिटामॉल किंवा तुम्ही पॅरासिटामॉल घ्या आणि बरं वाटेल. म्हणजे नक्की काहीच नव्हतं की या आजारावर काय बाबा दिलं तर वाचेल, म्हणजे आता माहीत नाही वाचेल की नाही, अशा परिस्थितीतच अनेक जणांना जीव गमवावा लागला. पण त्या वेळेला रम की जे मणिपूर चक्राचं बीजमंत्र आहे तो तुम्ही सातत्याने म्हणला. आता आपण रामरक्षा म्हणतो, रामरक्षा कवचच आहे, कवच म्हणलं जातं त्याला. तर तो रम बीजमंत्र तुम्हाला ही रक्षा करत राहतो. मग त्या आपण घरातून बाहेर पडतो किंवा अगदी घरातसुद्धा आपण अनेक सगळ्या गोष्टींना तोंड देत असतो, तर तिथे तुमचं एक कवच तुमच्या भोवती तयार कधी होईल, तर त्या रम अक्षराने होईल. मग त्या रमचा स्वर काय आहे, तर ग आहे. मग ते ग स्वर असलेले राग आहेत अनेक, मग त्याचा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही त्या संगीतामध्ये सतत असता, पण त्याचा अवेअरनेस आला तर त्याचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता. रामरक्षा कवच यामध्ये र अनेकदा येतो, खूप वेळा र येतो, कारण तो र जो उच्चार आहे तो मणिपूर चक्राचं बीजमंत्र आहे. रम हा बीजमंत्र आहे. मग तो रम हा स्पेसिफिक तुम्ही गंधार स्वरावर, आता मला गाता येत नाही तर मग गंधार कुठला आहे, तर आपण सहज गुणगुणतो त्यावेळेला सा रे ग मग इथे पण तुम्ही रम जो तुम्हाला वाटेल तिथे तो तुम्ही सुरू करून त्याच्यावर जरी कॉन्सन्ट्रेट केलं, कारण ते परिणाम जो मी मणिपूर चक्राचा सांगते तर तिथे किडनीवर तुमच्या परिणाम होतो. म्हणजे किडनी तुमची बॅलन्स म्हणण्यापेक्षा किडनी सारखे जे आजार म्हणजे भीती याच्यामध्ये तुमच्या भीतीवरच डायरेक्ट अफेक्ट म्हणण्यापेक्षा आपल्याला प्रत्येक गोष्टीची भीती असते, हे होईल का, मी हे करते त्याचं असं झालं तर, म्हणजे या सगळ्या आपण, त्यामुळे हे प्रिव्हेंटिव्ह आहे की इथे तुम्ही रमचा उच्चार करून किडनीचं जे कार्य आहे ते बॅलन्स करू शकता आणि त्यामुळे भीतीवर तुम्ही कंट्रोल करू शकता. की ती भीतीच एकदा नष्ट झाली म्हणजे आपण ते मान्य नसतं आपल्याला, म्हणजे तू खरं भीती आहेस पण घाबरू नकोस असं असं नाही, नाही नाही मी भीत नाही आहे, कारण तो एक आपल्याला कुठेतरी इगो पॉईंट असतो तिथे की मला भीती नाही वाटत आहे. तर ॲक्च्युली प्रत्येकामध्ये भीतीच असते, म्हणजे असं झालं तर, कारण पुढे घडणाऱ्या गोष्टी आणि आधी घडून गेलेल्या गोष्टी, त्यामुळे आपला वर्तमान हा इतका इनबॅलन्स राहतो आणि मग त्या भीतीवर परिणाम करण्यासाठी तुम्हाला रम या अक्षराचा, या बीजमंत्राचा उपयोग होतो. मग त्याच्यावर ग म्हणजे यमनसारखे राग आहेत की जे अगदी आपण सहजतेने त्या आता यमन आधारित गाणी पण आहेत, तर तुझं मागतो मी आता मज द्यावे एकदंता, म्हणजे या गाण्यामधला पण अर्थ आहे, कारण हे गाणं यमनमधलं आहे. म्हणजे आत्ता रिसेंटली माझ्या या सेशनमध्ये झालेला परिणाम मी थोडंसं एक उदाहरण देते की यमनमधला म्हणजे त्या चक्रा music हिलिंग करून घेण्यासाठीच येत आहेत. तर त्यांना मी म्हटलं तुम्हाला गाणं कुठलं आवडतं, तर सहज त्यांनी तुझं मागतो मी आता म्हटलं, बघा तुम्ही गाणं पण असं चूज केलं की जे मणिपूर चक्रासाठी तुम्हाला उपयुक्त आहे. तर तो गंधार स्वर आहे यमनचा आणि त्याचा बीजमंत्र आहे रम, म्हणजे आपल्या अवयवांमध्ये ते नाभीच्या वर जे स्थान आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करून तुम्ही रमचा उच्चार करून, मग असं आता म्हणजे मला बघायचं आहे नाभीच्या वर त्या स्थानावर बघायचं आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे आणि ते गाणं म्हणायचं आहे, इतकं सगळं करायला नाही लागत, डोळे मिटून तुम्हाला अभ्यासाला बसायला नाही लागत. पण मला जर ते स्थान कळलं आहे माझ्या शरीरातलं आणि हे जर उपयोग होणार आहे आणि त्याचे शब्द पण काय आहेत, तर तुझं मागतो मी आता मज द्यावे एकदंता, मग आपण अर्थामध्ये आपोआप शिरतो. जेव्हा चक्र बॅलन्स करण्यासाठी किंवा ते त्या अवेअरनेसनी आपण ते गाणं बघायला लागतो, म्हणायला लागतो किंवा ऐकायला लागतो, तर त्याचा परिणाम साधतो. म्हणजे मग ही त्या रमचा उच्चाराने आणि त्या गाणं ऐकण्याने, मग त्या गाण्यातल्या अर्थाने तो भाव त्यांच्या डोळ्यातून पाणीच यायला लागलं की मला असं वाटलं माझ्या सगळ्या ज्या समस्या किंवा मला जो काही आत्ता आजार आहे त्यातून मी बाहेर येते. मग हेच आपल्याला पाहिजे. म्हणजे आणि आजार होण्याच्या आधी पण आपण प्रिव्हेंटिव्ह पण या गोष्टी करू शकतो की हे होऊच नाही आहे मला. त्यामुळे या सगळ्या मानसिक आंदोलनांवर याचा खूप उपयोग होतो.
आपण आता बऱ्याच वेळा ऐकतो की अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, हार्टचे, किडनीचे, तर ह्या सगळ्यावरती किंवा cancer is most commonest आजार, ह्या सगळ्या मेजर आजारांवरही आपल्याला music therapy, music हिलिंग आपल्याला मदत करू शकते का?
नक्की. म्हणजे यामध्ये आपण जसं आत्ता तुम्ही किडनीचे आजार म्हणलात तसं आपण म्हणजे काय तर मणिपूर चक्र तुमचं इनबॅलन्स असेल तर किडनी स्टोन, किडनीचे काही आजार याच्यावर एफेक्ट होतो. मग हा तुम्हाला टाळण्यासाठी तुम्हाला मणिपूर चक्राचा अभ्यास म्हणजे काय तर त्याच्यासाठीचा आत्ता मी म्हणलं जसं बीजमंत्र, त्याचा स्वर, त्याचा राग यामध्ये जर शिकून घेतलं तर ते आजार तुम्ही टाळू शकता. आणि त्याच्यामुळे काय तर जेव्हा तुमचं मणिपूर चक्र इनबॅलन्स होतं तेव्हा पहिले भीती आणि मग त्या भीतीमधनंच अनेक आजार आहेत. म्हणजे मग आता करोनानंतर की मला असं होईल का, मग मला करोना तर नाही ना होणार, मग त्यातून मी वाचेन का, इथपर्यंत आपले विचार जातात. कारण आत्ताचा काळ असा आहे की कधी अशी अनाऊन्समेंट होईल की पुन्हा मास्क सुरू करा, पुन्हा मास्क लावा. म्हणजे इतकं आपल्याला माहिती नाही आहे की इतकं बाहेरची अस्थिरता आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आता भीतीकडे प्रमाण वाढत चाललं आहे आणि भीती वाढत चालली म्हणून आजार पण वाढत चालले. म्हणजे त्यामुळे आणि त्याला वयाचं आता राहिलं नाही आहे की वयाचं बंधन नाही राहिलं आहे की 40च्या पुढे का 50च्या पुढे का 60च्या पुढे, कुठलेही आजार कुठल्याही वयामध्ये व्हायला लागले. कारण तिथे मनाची मानसिक आंदोलनं इतकी बदलत आहेत. म्हणजे काय तर भीती चं प्रमाण खूप वाढत आहे आणि मग भीतीचं प्रमाण वाढत असल्यामुळे ते आजारांपर्यंत येत आहे आणि मग त्या आजारांवर आपल्याला चक्रा म्युझिक थेरपीने उपयोग होऊ शकतो. मग यामध्ये आपण वेगवेगळी स्तोत्र म्हटलं तसं वेगवेगळ्या बीजमंत्रांनी वेगवेगळे यामध्ये योगा आहेत, त्या त्या चक्रा बॅलन्स होण्यासाठीचे योगा आहेत, त्याचे वेगवेगळे प्राणायाम आहेत. आत्ता प्राणायाम सगळे करत असतात, पण स्पेसिफिक जेव्हा तुम्ही शिकता, मी त्याला स्वर प्राणायाम म्हणते. म्हणजे आपण स्वराला माध्यम धरून जर त्या पद्धतीने प्राणायाम पण केले तर आपल्याला त्याचा अजून उपयोग होतो. म्हणजे इतकं आपण संगीताशी एकरूप राहिलो तर याच्यासाठी मी एक म्हणत असते की सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, तर हे खऱ्या अर्थाने ती ओळ इथे मला वाटते की तेच सूर तुम्ही, हेच गाणं मी ऐकत होते, हेच गाणं मी गात होते, पण ते आता मला नव्याने दिसतंय किंवा त्याचा परिणाम मला नव्याने जाणवतोय.
तुम्ही आम्हाला music हिलिंग किंवा म्युझिक थेरपीबद्दल खूप छान माहिती दिलीत. पण आता तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना समज एक सिम्पल सांगायचं झालं तर स्ट्रेस हा कॉमन आहे, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांच्या माइंडमध्ये, सगळ्यांच्या लाईफमध्ये, सगळ्यांच्या आयुष्यात स्ट्रेस हा आहेच. तर समज तुम्ही त्यांना काय सांगाल की सिम्पलेस्ट म्युझिक थेरपीचा स्ट्रेस ह्या विषयावरती थोडं कंट्रोल आणण्यासाठी म्युझिक थेरपीचा आपण कसा वापर करू शकतो रोजच्या आयुष्यात?
तुम्हाला स्ट्रेस हा प्रत्येक क्षणाक्षणाला येत असतो. म्हणजे आत्ता माझ्या मनासारखी गोष्ट नाही झाली तर स्ट्रेस आला, मी तिथे पोचायचे होते तर तिथपर्यंत नाही पोचले, स्ट्रेस आला. अशा अनेक गोष्टी दिवसभरात घडत असतात. त्यामुळे आपण अवेअर राहणं, मग ते अवेअरनेस शिकून घेणं, म्हणजे परत तसंच की म्युझिक थेरपीने म्हणजे तुम्ही आधी मुलाधार चक्र बॅलन्स करून तो स्ट्रेस काढू शकता कायमचा. कारण मुलाधार बॅलन्स असेल तर बाकी गोष्टी पण बॅलन्स करायला तुम्हाला सोपं जातं. आणि त्यासाठी तुम्हाला केदार राग हा असा आहे की तो आनंद निर्माण करतो. म्हणजे असं आहे की कृष्णाचा अत्यंत आवडता, अत्यंत जवळचा असा राग केदार आहे. कृष्ण काय आहे तर कृष्ण मन आहे. हे प्रत्येकाच्या मनात कृष्ण आहे. प्रत्येकाचं मन हे जर आनंदी, म्हणजे तुम्ही जर कृष्णाला आठवलं तर केदार हा राग आणि केदार राग म्हणजे कृष्ण, असं करून जर तो ऐकलात तर तो आनंद कायम तुमच्या आयुष्यात राहील. म्हणजे तिथे स्ट्रेस हा राहणारच नाही, कारण तुम्ही जर स्वतःहून ठरवलं. आणि याच्यामुळे मानसिक आजार पण जे होतात यातून पण आपण बाहेर येतो. म्हणजे आता डिप्रेशन हा शब्द आपण इतका सहजतेने ऐकतो की काय आता माझी 10वी 12वीची एक्झाम आहे, काय 10वीतले विद्यार्थी किंवा 12वीतले, मला इतकं डिप्रेशन आलं आहे ना अभ्यासाचं, म्हणजे इतका तो सहजतेने वापरला जातो शब्द, पण ॲक्च्युली ते इतकं सहजतेने नाही आहे. डिप्रेशन म्हणजे तुम्हाला काहीही न करण्या, म्हणजे काहीच मला करावंसं वाटत नाही, माझ्याकडनं अभ्यास होत नाही आहे किंवा माझ्याकडनं कुठलं काम होत नाही आहे, हे जर होत असेल तर म्हणजे तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात. म्हणजे इतक्या त्या सहजतेने वापरला जातो. पण त्याच्यासाठी तुम्हाला मनाला उभारी देण्यासाठी स्वतःलाच आतून ती निर्माण करायला लागते ऊर्जा. मग तुम्हाला तिथे स्वाधिष्ठान चक्र हे बॅलन्स करायला लागतं. म्हणजे तिथे तुम्हाला तो सारंग राग किंवा त्यातली गाणी, असं म्हणजे मी आत्ता एक तुम्हाला एक छोटी टीप म्हणून देते की स्वाधिष्ठान चक्राचा राग आहे सारंग, तर तो तुम्हाला मग सारंगमधले अनेक प्रकार आहेत, मग ते तुम्ही ऐकलं तर तुम्हाला तो आनंद किंवा काहीतरी करण्याची एक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि ती जेव्हा निर्माण होईल तेव्हा तुम्ही हा डिप्रेशन इतक्या सहजतेने वापरणार नाही तो शब्द.
हां. हं. हं.
म्हणजे तिथे तुम्हाला रोजच्या दिवसाला मी आनंदीच आहे. आता आपण असं म्हणतो की तुम्ही स्वतःला असे ॲफर्मेशन देत राहा की मी आज छान आहे, मी आज मला आज कॉस्मिक एनर्जीमधल्या सगळी ऊर्जा मिळते आहे. आणि कारण आता therapy चे अनेक प्रकार आलेत, रेकी, प्राणिक हिलिंग आणि हे सगळे ऊर्जेशीच किंवा त्या कंपनांशीच निगडीत आहेत. तर ती मला मिळावी किंवा कोणीतरी देतं आणि मग मी ती घेते आणि त्यातून, पण ही जर तुमच्याकडेच आहे आणि तुमच्या आतमध्येच आहे याचं जर जाणीव तुम्ही करून घेतलीत या म्युझिक therapy ने तर तुम्हाला जाणवेल की अरे आपल्या आतमध्येच आहे आणि आपण बाहेर ते शोधतो आहोत किंवा कोणाकडनं तरी ते मिळवून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमची ऊर्जा ही तुम्हालाच मिळवायची आहे, फक्त ती कशा पद्धतीने मिळवायची आहे हे तुम्हाला यामध्ये कळेल.
हं.
आणि त्या ऊर्जेचा स्रोत तुम्हाला एकदा कळला तर तुम्हाला त्याचा परिणाम किंवा तो अनुभव घ्यायला लागाल तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त त्याच्याकडे ओढले जाल आणि मग ती स्थिरता येईल की अरे मी हे केल्यामुळे मला हे बरं वाटलं.
हं. हं.
आपण म्हणतोय की खोलात, पण हे एक आध्यात्मिक शास्त्र आहे असं म्हणू किंवा एक त्याला अध्यात्माची जोड आहे. कारण आपण देवासमोर उभं राहतो आणि म्हणतो की मला हे हे आज होऊ दे, पण ॲक्च्युली तो आतमध्येच आहे. घडवण्यासाठी तो तुम्हाला शक्ती देतो आणि ते घडतं. आणि आपण म्हणतो की देवामुळे हे झालं किंवा देवाने माझं ऐकलं, पण ॲक्च्युली त्यांनी ती शक्ती तुम्हाला दिलेलीच आहे, पण फक्त ती युटिलाइज कशी करायची हे तुम्हाला एकदा कळलं की तुम्ही सक्सेसच आहे सगळीकडे.
हं. तर आता जसं तुम्ही सांगितलं तसं म्हणजे व्ह्युअर्सना तुम्ही जो राग सांगितला तो राग फक्त गुगलवर सर्च केला की त्या रागाच्या रिलेटेड जे सॉंग्स येतील त्यातलं त्यांनी सिलेक्ट करून एखादं गाणं लावलं तर त्यांना त्यांचा स्ट्रेस, डिप्रेशन, त्यांचं मन स्थिर राहण्यामध्ये मदत होऊ शकते. हे एवढं सोपं आहे. तर आम्हाला नक्कीच खात्री आहे की तुम्ही जी आम्हाला माहिती दिलीत ती आमच्या व्ह्युअर्सना नक्की आवडली असेल आणि नक्की ते करून बघतील. आणि आम्हाला सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरनं खूप छान प्रतिसाद मिळतच असतो आणि खूप छान फीडबॅक येत असतो की प्रश्न विचारत असतात, त्यांना खूप काही क्वेरीज असतात. तर नक्की आपण परत काही अशा क्वेरीज जेव्हा येतील आणि असे काही प्रश्न येतील तर परत आपण पुढील भागात भेटूच. तर आम्हाला नक्की आशा आहे की तुम्ही आम्हाला परत मार्गदर्शन कराल आणि आमच्या व्ह्युअर्सना मार्गदर्शन केल्याबद्दल आणि lokmatbhaktiमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्की मला यायला आवडेल आणि हे सांगायला पण आवडेल, कारण हे एक मला असं वाटतं सामाजिक स्तरावर काम करते आहे मी. कारण हा अवेअरनेस जर आला प्रत्येकाला, जसं तुम्ही आत्ता म्हणलात की या टिप्स मी दिल्या आहेत, तर याच्यामध्ये असे अनेक राग आहेत की तुम्ही ते ऐकून बघा.
हं.
म्हणजे किरवाणी राग आहे, जयजयवंती राग आहे, की जे तुमच्या आयुष्यात आनंद निर्माण करणार आहेत, जे तुम्हाला आनंद त्यातून मिळतोय की नाही हे प्रश्न ठेवून जर ऐकला तर नाही, पण मला काहीतरी यामध्ये काही, आपण एखादं गाणं ऐकलं तरी ट्यून होतो पटकन त्याच्याशी, तर मग हा राग कुठला आहे असं करून ऐकलं तरी तुम्हाला कळेल की स्वतःचा मूड मी कसा चॅनलाइज करते.
हं. हां, हां. हां.
त्यामुळे मला धन्यवाद की इथे बोलवलं आणि हे सांगायची संधी दिली. Thank you very much.
Welcome.